राज्यात विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी जोमाने सुरू असून प्रचाराला आता अवघे तीन दिवस शिल्लक राहिले असून सर्वच पक्षाचे उमेदवार प्रचारात व्यस्त असून उमेदवारांच्या प्रचारार्थ विविध पक्षाचे नेते प्रचारसभा घेताना दिसत आहेत. गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माजी आमदार काँग्रेस जिल्हाध्यक्ष दिलीप बनसोड यांच्या निवडणूक प्रचारार्थ महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले यांनी चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी गुरुवारला बोंडगाव देवी आणि महागाव येथे जाहीर सभा घेऊन राज्यात महाविकास आघाडीची सत्ता आल्यास महाविकास आघाडीने जाहीर केलेल्या लोकसेवेची पंचसूत्रीमध्ये शेतकऱ्यांना तीन लाखांपर्यंत कर्जमाफी, नियमित कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन पन्नास हजार रुपये, महालक्ष्मी योजनेअंतर्गत महिलांना दरमहा तीन हजार रुपये, बेरोजगारांना दरमहा चार हजार रुपये, पंचवीस लाखापर्यंत आरोग्य विमा व औषधे मोफत दिले जाणार, जातीनिहाय जनगणना करणार आणि आरक्षणामध्ये वाढ करण्यासाठी प्राधान्य देण्यात येईल. यासाठी दूरदृष्टी व अभ्यासू व्यक्तिमत्व असणारे आमचे महाविकास आघाडी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार माजी आमदार दिलीप बनसोड यांना प्रचंड बहुमताने निवडून देण्याचे आवाहन काँग्रेस प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले यांनी उपस्थितीत मतदारांना केले. या प्रचारसभेला उमेदवार दिलीप बनसोड, तालुकाध्यक्ष घनश्याम धामट, सुरेश खोब्रागडे, यशवंत परशुरामकर, जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे, डॉक्टर भारत लाडे, अनिल दहिवले, शीला उईके, नरेश नाकाडे, सोमेश्वर सौंदरकर, युसुफ सय्यद यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.